नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आतापर्यंत जेवढ्या क्लायंट्सला भेटलो म्युच्युअल फंड गुंतवणुकीबाबतीत मी आतापर्यंत बऱ्याचशा क्लायंटला भेटलो, इन्शुरन्सच्या बाबतीत बऱ्याचशा क्लायंटला भेटलो, तर या सर्व क्लायंटमध्ये एक महत्त्वाचं कन्फ्युजन दिसून आलं. यांच्यामध्ये बचत आणि गुंतवणूक या दोन विषयामध्ये हे कन्फ्यूज असतात. याचं कारण काय मित्रांनो, तर यांच्याकडे असलेलं फायनान्शियल एज्युकेशनची कमतरता, म्हणजे आर्थिक साक्षरता नसणं, आणि यामुळे यांना बचत आणि गुंतवणूक या दोन विषयामध्ये हे मोठ्या प्रमाणात कन्फ्यूज असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बचत आणि गुंतवणूक या दोन्ही विषयातलं कन्फ्युजन दूर करणार आहोत. अगदी साध्या सोप्या भाषेत आपण बचत आणि गुंतवणूक हे विषय समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बचत काय असते ते पाहूया. आपण महिन्याला जो पैसा कमवलेला आहे त्या पैशामधून आपला घर खर्च, म्हणजे घर भाडं, घरातील किराणा, मुलांच्या शाळेची फी, ट्युशन फी, आपले ई एम आय, आपला खर्च, हे सगळं वजा होता जी शिल्लक राहते यामध्ये आपला एमर्जन्सी फंड सुद्धा ॲड करावा लागेल मित्रांनो. तो एमर्जन्सी फंड सुद्धा साईड बाजूला ठेवून जी रक्कम शिल्लक राहते, हा सर्व खर्च गेल्यानंतर जी रक्कम शिल्लक राहते ती असते आपली बचत. आता मित्रांनो, ही बचत ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी गुंतवतो की ज्या ठिकाणी आपण या गुंतवलेल्या पैशावरती आपल्याला रिटर्नच्या स्वरूपात रिटर्न्स, व्याज किंवा मग एक रेग्युलर इन्कम चालू होईल अशा ठिकाणी गुंतवतो, त्यावेळेस ती असते आपली गुंतवणूक. परंतु मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा गुंतवणूक करताना महागाई दराचा विचार करावा लागतो. जर महागाई दरापेक्षा कमी रिटर्न्स आपल्याला मिळत असेल तर ही आपली गुंतवणूक होणार नाही, ही आपली बचतच होईल. कारण ज्या प्रमाणामध्ये महागाई वाढणार आहे त्या प्रमाणामध्ये आपल्या पैशाची जर व्हॅल्यू वाढणार असेल तर पुढे जाऊन आपल्या पैशाची व्हॅल्यू आणि महागाई ही एकच राहणार आहे. त्यामुळे आपल्या पैशावरती आपल्याला रिटर्न्स मिळणार नाही आहेत. त्यामुळं महागाई दरापेक्षा जास्त ज्या ठिकाणी आपल्याला परतावा मिळतो आहे तर तीच असेल आपली गुंतवणूक. तर मित्रांनो, एका उदाहरणावरून आपण समजून घेऊया. समजा आपल्याला पन्नास हजार रुपये पगार आहे आणि या पन्नास हजार रुपये पगारामध्ये आपला घरातील किराणा, घर भाडं, आपले ई एम आय, मुलाच्या शाळेच्या फी, ट्युशन फी हे सर्व वजा केलं तर हा खर्च एकंदरीत तीस एक हजार रुपये धरला, हा तीस हजार रुपये खर्च झाला. यानंतर आपला मेडिकल एमर्जन्सी करता आपण जो फंड ठेवणार आहे तो आपण अजून दहा हजार रुपये त्याच्यामध्ये ॲड केला, म्हणजे असे चाळीस हजार रुपये आपण खर्चामध्ये पकडले. आणि जे आता बॅलन्स राहिलेले दहा हजार रुपये आहे तर ह्याची आपण करणार, ही असणार आहे आपली बचत. आणि आता जेव्हा आपण हे दहा हजार रुपये अशा ठिकाणी गुंतवू की या दहा हजार रुपयावरती आपल्याला रिटर्न्स मिळणार आहेत, या दहा हजार रुपयामध्ये वाढ होणार आहे, तर ती असेल आपली गुंतवणूक. आता मित्रांनो, जवळजवळ नव्वद टक्के लोक याच ठिकाणी फसतात.
या ठिकाणी आपण कधीही महागाई दराचा विचार करत नाही. नव्वद टक्के लोकांना गुंतवणूक करायची म्हटलं की ते बँक एफ डीमध्येच करायला जातात, परंतु बँक एफ डीमध्ये आपल्याला रिटर्न्स मिळतात ते सहा टक्के ते सात टक्के मॅक्सिमम आणि महागाई दर जो आहे तो आठ टक्के. म्हणजे या ठिकाणी आपण मायनस एक ते दोन टक्के रिटर्न्सवरती मायनस एक ते दोन टक्के परताव्यावरती आपण ही गुंतवणूक करतो आणि हीच सर्वात मोठी आपली चूक असते. या ठिकाणी गुंतवणूक करताना आपल्याला महागाई दराचा विचार करूनच गुंतवणूक केली तरच ती आपली फायदेशीर राहणार आहे. आता बँक एफ डी बाबत मी का विचारतोय मित्र सांगतोय मित्रांनो, तर आपण आपला एखादा फायनान्शियल सल्लागार असेल, आपल्याकडे एखादा ओळखीचा सी ए वगैरे असेल तर त्यांनाही आपण सल्ला घेऊन ही गुंतवणूक करू शकता की बँक एफ डी मध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे का, फायदेशीर आहे का. सेफ्टीच्या बाबतीत म्हणलं तर सर्वात सेफ ही बँकेतील गुंतवणूकच आहे. पण सेफ्टीचा विचार केला ना मित्रांनो तर आपल्या खिशात ठेवलेला पैसाही हा हरवणार असतो. तो बँकेतही कधी बँक पडेल याचाही बंद पडेल याचाही भरोसा नाही, त्यामुळे बँकेतही एवढी सेफ्टी नाही आहे. त्यामुळे सेफ्टीचा विचार न करता आपल्याला योग्य परतावा कुठे मिळतोय याचा विचार करणं सर्वात महत्त्वाचं राहतं. आता असंही नाही की काही चुकीच्या ठिकाणी शेअर मार्केटचे फ्रॉड वगैरे होतात, अशा ठिकाणी गुंतवणूक करणं इथं तर खूप मोठ्या प्रमाणात परतावा असतो, पण त्याविषयी सुद्धा आपल्याला सेबीचे आणि आर बी आयचे जे रूल्स आहेत या रूल्सनुसारच आपल्याला गुंतवणूक करावी लागणार आहे. तर मित्रांनो आपण गुंतवणूक करायचा विषय झाला तर एकतर bank F D, L I C, पोस्टातील scheme, insurance, N P S, P P F या पर्यायामध्येच गुंतवणूक करायचं पाहतो. परंतु मित्रांनो या पर्यायापैकी एकही पर्याय आपल्याला महागाई दरापेक्षा जास्तीचा परतावा देत नाही. हे सर्व पर्यायामध्ये आपल्याला महागाई दराच्या बरोबरीने किंवा महागाई दरापेक्षा कमीचा परतावा मिळतो. तर योग्य गुंतवणूक कोणती असेल मित्रांनो, तर सर्वात योग्य गुंतवणूक आपली असणार आहे डायरेक्ट इक्विटी, म्हणजे share market, mutual fund, gold, currency, commodities या ठिकाणी आपल्याला महागाई दरापेक्षा जास्तीचा परतावा मिळतो. आता मित्रांनो या ठिकाणी रिस्क आहे असं सांगितलं जातं, परंतु आपण जर योग्य सल्लागार निवडला, आपला फायनान्शियल ॲडवायझरच्या सल्ल्याने ही गुंतवणूक केली तर आपल्याला इथे कसलाही धोका नाही आहे मित्रांनो. त्यामुळं स्वतः अभ्यास जर आपल्याला स्वतः नॉलेज नसेल तर एखाद्या फायनान्शियल ॲडवायझरच्या सल्ल्यानेच आपण गुंतवणूक करा. मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास आणि बचत आणि गुंतवणूक या विषयात आपला क्लॅरिफिकेशन आला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.